रवींद्र खोमणे सर यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Indian idol fame Shweta Dandekar तसेच गौरव महाराष्ट्राचा आणि संगीत सम्राट विजेते रवींद्र खोमणे सर यांचे शिवराज मावळे मित्रमंडळ या कार्यक्रमामध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. ज्यांची आपण आज या आतुरतेने या कार्यक्रमात वाट पाहत होतो त्यांचे आगमन आपल्या या कार्यक्रमाला झालेले आहे. श्रोते हो, कुठलाही कार्यक्रम असू द्या, त्या कार्यक्रमाला ऊर्जा देण्यासाठी गरज असते ती संगीताची. कुठलाही कार्यक्रम असू द्या, त्या कार्यक्रमाला गरज असते ती संगीताची आणि तीच ऊर्जा घेऊन आज आपले सहर्ष स्वागत. आपल्या सिन्नर तालुक्याचे ज्येष्ठ नेते तसेच चाणक्य माननीय प्रकाश भाऊ वाजे यांना आम्ही मंचावर आमंत्रित करते व त्यांनी आजच्या कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन व नारळ फोडून करावी. तसेच आजच्या कार्यक्रमाचे जे सदस्य आहेत, आयोजक आहेत, त्यांनीही समोर येऊन आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. तरी मी सर्वांना विनंती करल की त्यांनी स्टेजवर यायचंय.
मंडळाचे जे मार्गदर्शक आहेत आणि मंडळाचे जे आयोजक समिती आहेत त्यांनी सर्वांनी स्टेजवर येण्याचे करावे. उत्सव समिती मार्गदर्शक व उत्सव समिती आयोजक मंडळाच्या सर्व सभासदांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर थोडा वेळ करता यावे.
आजच्या भव्य दिव्य अशा कार्यक्रमाची सुरुवात आपल्या ज्येष्ठ सिन्नरचे ज्येष्ठ नेते प्रकाश भाऊ वाजे यांच्या हस्ते आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे आणि सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे सर्व मान्यवरांचं, उपस्थित सर्व माता भगिनींचं आणि आपल्या आयोजकांचं. Indian idol fame Shweta Dandekar व संगीत सम्राट रवींद्र खोमणे सर यांनाही मी विनंती करते की त्यांनी आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून व नारळ फोडून आज आपल्या या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की,
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज आला पाहिजे.
महाराष्ट्राच्या मातीत आणि मराठ्याच्या जातीत, महाराष्ट्राच्या मातीत आणि मराठ्याच्या जातीत शिवगर्जनेचा हुकडवार बघा सुटतय, शिवगर्जनेचा हुकडवार बघा सुटतय. शिवजयंती ही आल्यावर, शिवजयंती ही आल्यावर भगवं वादळ आल्यासारखं वाटतंय. शिवजयंती ही आल्यावर भगवं वादळ आल्यासारखं वाटतंय.
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय. जय.
हर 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 हर.
शिवनेरी वरती भगवी पहाट झाली, बाळशिवबाला पाहून धरणी हर्षात नाली. हो, शिवनेरी वरती भगवी पहाट झाली, बाळशिवबाला पाहून धरणी हर्षात नाली. सनाईच्या सुरात ढोलताशाच्या आवाजात जय घोषाने सूर्य कसा चंद्र बघ नटतोय, जय घोषाने सूर्य कसा चंद्र बघ नटतोय. शिवजयंती ही आल्यावर, शिवजयंती ही आल्यावर भगवं वादळ आल्यासारखं वाटतंय. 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 ठरला जुलमी मोगलांचा कर्दनकाळ, महाराष्ट्रात आली सोनेरी सकाळ. ठरला जुलमी मोगलांचा कर.